संत्या कुलीसाठी अॅडव्होकेट संतोष मळवीकर यांना साहित्यरत्न पुरस्कार. बदलापूरमध्ये आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते सन्मान. समाजाच्या अनुभवातून जन्मलेली कादंबरी ठरणार प्रेरणादायी.
संत्या कुली या सामाजिक भान जागवणाऱ्या कादंबरीसाठी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना यंदाचा साहित्यरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. बदलापूर इथं आयोजित भव्य सोहळ्यात मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. या प्रसंगी ॲडव्होकेट मळवीकर यांच्या पत्नी संज्योती मळवीकर, कॅप्टन आशिष दामले, दैनिक सकाळचे मुख्य संपादक राहुल गडपाले, बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष संजय जाधव, उल्हास प्रभा प्रतिष्ठानचे संपादक गुरुनाथ बनोटी तसंच राज्यभरातील साहित्यिक आणि वाचक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुरस्कार प्रदान करताना आमदार कथोरे म्हणाले, संत्या कुली ही फक्त कादंबरी नाही, ती एक जिवंत अनुभव कथा आहे. ॲडव्होकेट मळवीकर यांच्या जीवनातील संघर्ष, समाजकार्यामुळे दाखल झालेले गुन्हे, विदेश प्रवास, भगवद्गीतेची वाट आणि शेतकऱ्यांना दिलेला विमान प्रवासाचा अनुभव हे सगळं एक प्रेरणादायी कथानक बनून पुढं आलंय. मी स्वतः संत्या कुली वाचली आहे आणि तिचा पुढचा भाग वाचण्याची उत्सुकता आहे. या कार्यक्रमात कथोरे यांनी ॲडव्होकेट मळवीकर यांच्यासह सहा जणांना विशेष पुरस्कार दिले. उर्वरित पुरस्कार ॲडव्होकेट मळवीकर यांच्या हस्ते देण्याची विनंती करत त्यांनी कार्यक्रमातून प्रस्थान घेतलं. सन्मानित इतर साहित्यिकांमध्ये चंद्रकांत खडकबाण, कैलास मनोरे, रवी कुंभार, गजानन पोहके, देवीसिंग राजपूत आणि डॉक्टर चित्रलेखा माने यांचा समावेश होता. हा पुरस्कार सोहळा साहित्य आणि समाज यांच्यातील पूल बांधणारा ठरला अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. ॲडव्होकेट मळवीकर यांच्या यशामुळे सामाजिक वास्तव मांडणाऱ्या सर्जनशील लेखनाला नवसंजीवनी मिळाल्याचं मानलं जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.